नमस्कार मित्रांनो, Sewa Academy मी विनोद पवार आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, अनुकंपाची भरती प्रक्रिया चालू आहे. वेगवेगळे विभाग जे पद मृत घोषित केलेले आहेत ते पुनर्जीवित करत आहे. त्या संबंधात जे काही सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजे PWD विभागाने 34 संवर्गांतर्गत जे काही वाहन चालक गट क आणि शिपाई गट ड या पदात संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीसाठी पुनर्जीवित केलेली आहेत. त्याबद्दल जो काही सार्वजनिक बांधकाम विभागाचा GR आहे 26 ऑगस्ट 2025 म्हणजे कालचाच. तर काय आहे सविस्तर GR माहिती घेऊयात आणि यामधून गट क आणि गट ड यापैकी कुठल्या गटामध्ये आपला लवकरात लवकर आपल्याला नियुक्ती भेटेल हा याबद्दल हा व्हिडिओ तुम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन करू शकतो. तर शासन निर्णय सरळ बघूयात आणि जी महत्त्वाची माहिती प्रस्तावना बघायची नाहीये, तुम्ही आपल्या अनुकंपा वेटिंग मंचवरती हे शासन निर्णय आहे ते तुम्ही बघून वाचून घेऊ शकता. जे महत्त्वाचं आहे तेवढंच आपण थोडक्यात बघूयात. बघा, शासन निर्णय काय आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिपत्याखालील सर्व मुख्य अभियंता त्यांच्या अधीनस्थ कार्यालयातील वाहन चालक म्हणजे गट क संवर्गातील 90 पदे, विवरणपत्र पण दिलेले आहे ते पण बघूयात. अ आणि अनुसार अनुकंपा नियुक्तीसाठी नियमित पदे तसेच शिपाई गट ड संवर्गातील प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांची संख्या विचारात घेता म्हणजे जेवढे प्रतीक्षा सूचीत उमेदवार आहेत तेवढे म्हणजे 353 पदे विवरणपत्र ब नुसार अनुकंपा नियुक्तीसाठी पुनर्जीवित करण्यास खालील अटी शर्तीच्या अधीन राहून शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे या 90 थोडक्यात काय, या 90 पदाला आणि 353 पदाला शासनाने मान्यता दिलेली आहे. काय अटी आहेत ते आपण बघूयात. काय गट ड साठी अनुकंपा तत्वावर नियुक्ती केलेल्या कर्मचारी हा पदोन्नती झाल्यामुळे अथवा सेवानिवृत्त झाल्यामुळे अथवा इतर कारणामुळे हे पद रिक्त झाल्यास ते नियमित पद व्यापंगत म्हणजे लॅप्स किंवा मृत होईल. म्हणजे तुमची नियुक्ती झाली, तुमची पदोन्नती झाली, गट ड मधून तुम्ही गट क मध्ये गेला किंवा तुमची सेवानिवृत्त झाली, त्यानंतर ते पद नियमित राहणार आहे का नाही, ते लॅप्स होणार आहे असं त्याचा अर्थ आहे. तुमची भरतीपर्यंत त्यावर इफेक्ट होत नाही. तुम्ही ते पद थोडक्यात सोडलं तर ते पद लॅप्स होईल. ठीक आहे, असा याचा अर्थ होतो. वाहन चालक गट क संवर्गातील राखीव ठेवण्यास मान्यता देण्यात आलेली पदे फक्त अनुकंपा नियुक्तीसाठी तसेच गट ड संवर्गातून अनुकंपा तत्वावर नियुक्ती केलेल्या कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीसाठी राखीव ठेवण्यात यावी. अन्य कोणत्याही भरती प्रक्रियेद्वारे सदर पदावर उमेदवार उपलब्ध करण्यात येऊ नये. याचा अर्थ काय की जे काही गट क म्हणजे क्लास 3 बरोबर संवर्गात राखीव जे काही ठेवण्यास जी काही मान्यता दिलेली आहे या शासन निर्णयानुसार ती पदे फक्त कशासाठी, अनुकंपा नियुक्तीसाठी. तसेच गट ड म्हणजे काय, अनुकंपाने अनुकंपानी त्याच्यावर नियुक्ती होईल एक, आणि दुसरं पदोन्नतीने. सरळ सेवेने होणार आहे का? नाही, सरळ सेवेने नाही. या दोन प्रकारेच हे पद भरल्या जातील असं त्याचा अर्थ आहे. एक तर अनुकंपा किंवा पदोन्नतीने, इतर अन्य कोणत्याही भरती प्रक्रियेद्वारे सदर पदावर उमेदवार उपलब्ध करण्यात येऊ नये. म्हणजे डायरेक्ट रिक्रुटमेंट गट क साठी होणार आहे का? नाही होणार, हेच त्याचा अर्थ होता. आता खाली काय आहे? आता ही यादी दिलेली आहे, ते परिशिष्ट अ म्हणजे हे कोण विवरणपत्र हे वाहन चालकसाठी आहे. बघा आता वाहन चालक, आता मी काही हे विभाग कोकण विभाग आहे, प्रत्येक विभाग वाचत बसणार नाहीये. हे वाहन चालकचं पद काय होतं ठाण्यासाठी, ठाण्यासाठी एकूण मंजूर पदे 35 आहेत, रिक्त किती आहेत? 11 आहेत. त्याचे 20% किती होतात तर 2 होतात. असं हे आता ठाणेचं. आता या रत्नागिरीमध्ये नाहीये. आता रायगडमध्ये 20% किती, 3च पदं भरल्या जाणार आहे, हे सांगून देतो. आता हे सांगायची गरज नाही, तुमच्या लक्षात येईल. आता मुंबईमध्ये 4 पदं गट क ची भरल्या जाणार आहेत सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत. ओके, त्याच्यानंतर मुंबईमधून चेंबूर मुंबई जे काही मंडळ आहे, सार्वजनिक बांधकाम मंडळ चेंबूर मुंबई, तर याच्यामध्ये 7 भरले जाणार आहेत. आणि कोल्हापूरमध्ये म्हणजे पुणे विभागात कोल्हापूर अंतर्गत 2, सातारामध्ये 1, पुणेमध्ये 2, सोलापूरमध्ये 1 या प्रकारे अशी पदं भरल्या जाणार आहेत. तुम्ही त्या त्या विभागात आता तुम्हाला लक्षात येऊन जाईल, म्हणजे सगळं काही सांगायची गरज नाही. हे 20% पेक्षा जास्त नाही आहेत हे लक्षात घ्या. हे याचे 20%, आता 34चे 20% 7 आहेत, त्यापेक्षा जास्त होणार नाही. आणि आता गट ड साठी काय आहे ते आपण पुढे बघूयात. 35चे 7, गडचिरोलीमध्ये एकच पद भरल्या जाणार आहे. त्याच्यानंतर हे सार्वजनिक बांधकाम विभागाचं चाललंय बरं का, नाही तर सगळेच म्हणाल तुम्ही. ठीक आहे. आता हे बघा अमरावतीमध्ये 15 पद आहेत, म्हणजे जास्त पद आहेत इथे. आणि नाशिकमध्ये काहीच नाहीये. नाशिक मंडळ प्रादेशिक विभागात काही नाही. आणि नाशिकमध्ये 8 आहेत, धुळेमध्ये 5, अहिल्यानगरमध्ये 5, जळगावमध्ये 3, छत्रपती संभाजीनगर प्रादेशिक विभाग आहे तिथे काही नाहीये, छत्रपती संभाजीनगरमध्ये 4 आहेत आणि धाराशिवमध्ये 4. त्याच्यानंतर नांदेड प्रादेशिक विभागमध्ये लातूरमध्ये 3 आणि नांदेडमध्ये 6, असं एकूण सर्व विभागाचं पूर्ण महाराष्ट्रात PWD अंतर्गत जे काही गट ड म्हणजे ग्रुप सी, गट क, सॉरी ड म्हटलं असेल तर ते विसरून जा, गट क म्हणायचं होतं मला. ओके, तर गट क अंतर्गत किती पदं, एकूण 90 पदं सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत अनुकंपा तत्वावर भरण्यात येणार आहेत. ठीक आहे, आता पुढे.
ठीक आहे. आता विवरणपत्र ब म्हणजे हे गट ड साठी म्हणजे शिपाई पदासाठी किंवा चतुर्थ श्रेणी कर्मचारीसाठी क्लास 4 साठी असं आपण म्हणूयात. आता बघा इथं फक्त पहिल्याच स्पष्टीकरण करतो, पुढे डायरेक्टली फास्ट घेऊयात आपण. बघा हे काय आहे की अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम मंडळ ठाणे या अंतर्गत पद, एकूण मंजूर पद किती येतं? 79, बरोबर आहे. नियुक्ती प्राधिकारी कार्यालयाच्या प्रतीक्षा यादीवर प्रलंबित उमेदवाराची संख्या म्हणजे जेवढे जेवढे त्या नियुक्ती प्राधिकारी, आता बघा हे जे काही ठाण्याचं नियुक्ती प्राधिकारी आहे त्यांच्याकडे वेटिंग लिस्टला 12 लोक आहेत, म्हणून त्यांनी मान्यता किती, सामान्य प्रशासन विभागाचा 17 जुलै 2025 अन्वये गट ड संवर्गातील पुनर्जीवित करावयाची पदे, त्यांनी 12ची यादी पाठवली म्हणून 12 पदे हे पुनर्जीवित करण्यात आलेली आहेत. बरोबर लक्षात आलं का? म्हणजे इथं असं नाहीये. आता या इथं रत्नागिरीमध्ये बघा एकही वेटिंगला नाहीये, म्हणजे इथं केली का, इथं झिरो केली. म्हणजे तुम्ही जर नाव नोंदणी केली असेल, वेटिंग लिस्टवर जर गट ड साठी उमेदवार पात्र असेल तर जेवढे उमेदवार पात्र आहेत तेवढे सगळे उमेदवाराला नियुक्ती देण्यात येणार आहे. हा सरळ साधा अर्थ आहे. म्हणजेच मुख्यमंत्री महोदय जे बोलले होते की वेटिंग लिस्ट संपवणार, तर ते मला वाटतं की गट ड च्या बाबतीत बोललेले असावेत, कारण की तशी 17 जुलै 2025 च्या GR मध्ये तशी तरतूद आहे. आता शिपाईसाठी एक म्हणजे थोडक्यात सांगतो, आता पुढे हे तुम्ही आहे ना GR आपला अनुकंपा वेटिंग म्हणजे टेलिग्राम चॅनलवरती आहे, ते तुम्ही बघून घ्या. बरं ठीक आहे, मी फास्टमध्ये घेऊन घेतो म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. आता बघा रायगडमध्ये 1, मुंबईमध्ये 4, चेंबूर मुंबईमध्ये 5, पुणेमध्ये कोल्हापूर 2, सातारा 2, Pune 10 हे रिजनल ऑफिस असावं, ठीक आहे. अधीक्षक अभियंता आणि सार्वजनिक बांधकाम मंडळ 10 आणि सोलापूर मंडळमध्ये 13 असे. आणि बघा नागपूरमध्ये 65 आहेत, चंद्रपूर 15, गडचिरोली 7, अमरावतीमध्ये 33, अकोलामध्ये 28, यवतमाळ 25, नाशिक 1, धुळे 29, अहिल्यानगर 5, जळगाव 7, संभाजीनगर 17, धाराशिव 21 आणि लातूर 13 आणि त्याच्यानंतर नांदेड बांधकाम मंडळ 38 म्हणजे 353. थोडक्यात सांगू का, आता गट ड किंवा क्लास 4 वर्ग 4 साठी किती लोकांनी अर्ज केलेले होते किंवा किती लोक पात्र आहेत?
म्हणजे या 353 लोकांनाही नियुक्ती मिळणार आहे. थोडक्यात हा त्याचा अर्थ आहे. आता हा सार्वजनिक बांधकाम विभागाचा शासन निर्णय आहे, बाकी विभागाचा शासन निर्णय नक्कीच येणार आहे, त्याच्यात तीळ मात्र शंका नाही. आणि जी काही आपली तारीख होती कुठली हो, 15 सप्टेंबर, 15 सप्टेंबर 2025 रोजी तुमच्या हातामध्ये अपॉइंटमेंट ऑर्डर असेल. कशासाठी? वर्ग ड च्या सर्व उमेदवारासाठी, ड किंवा वर्ग 4 किंवा ड, गट ड याच्यासाठी सर्व उमेदवार जे काही आहेत, तुम्ही ज्या ज्या विभागाचे आहेत, आता सार्वजनिक बांधकाम विभागाचे आहेत, ज्या ज्या सर्व विभागामार्फत पद पुनर्जीवित करण्यात येतील त्या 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 नियुक्तीसाठी आणि सर्वांना 15 सप्टेंबर 2025 पर्यंत अपॉइंटमेंट ऑर्डर मिळणार आहे. एवढंच सांगायचा अर्थ होता. आता बाकी विभागाचं आलं तर ते मी व्हिडिओ बनवणार नाही, कारण की याच्यावरून समजून घ्या की जर तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये आहात तर तुम्हाला 100% नियुक्तीची ऑर्डर म्हणजे अपॉइंटमेंट ऑर्डर मिळणार आहे. फक्त गट क साठी तशी तरतूद नाहीये, गट ड साठी म्हणजे चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यासाठी ही तरतूद आहे. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमच्या काही शंका असेल तर नक्की विचारा, फक्त पहिल्यांदा व्हिडिओ बघा आणि त्यामध्ये जर ते शंकेचं निरसन करण्यात आलं नसेल तर विचारा, नाहीतर मी आता बघतो की व्हिडिओमध्ये सगळी माहिती सांगितली तरी बी काहीतरी शंका तीच तीच शंका विचारल्या जाते, तसं रिपिटेशन नको, फक्त आधी बघून घ्या आणि काही जर जेन्युइन शंका असेल तर ते नक्कीच विचारा, त्याचं समाधान नक्कीच करण्यात येईल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच.